pankajamundhe यांना आक्षेपार्ह कॉल करणाऱ्या तरुणाला बेड्या. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. Bhajap नेते आणि कॅबिनेट मंत्री पंकजा मुंडे यांना आक्षेपार्ह फोन कॉल्स आणि संदेश पाठवून त्रास दिल्याच्या आरोपाखाली महाराष्ट्र नोडल सायबर पोलिसांनी पुण्यातील एका रहिवाशाला अटक केली आहे. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार आरोपी गेल्या काही दिवसांपासून पंकजा मुंडे यांना वारंवार कॉल आणि आक्षेपार्ह संदेश पाठवून त्रास देत होता. मुंबईतील नरिमन पॉइंट येथील भाजपच्या महाराष्ट्र कार्यालयातील सोशल मीडिया समन्वयक निखिल भामरे यांनी तक्रार दाखल केल्यानंतर हे प्रकरण उघडकीस आले. भामरे यांनी मुंबई नोडल सायबर पोलिसांकडे जाऊन तक्रार नोंदवली. त्यांच्या वक्तव्याच्या आधारे सायबर पोलिसांनी माहिती तंत्रज्ञान कायद्याच्या संबंधित तरतुदींसह बीएनएसच्या कलम अठ्याहत्तर आणि एकोणऐंशी अंतर्गत एफ आय आर नोंदवला. भाजपा नेत्या पंकजा मुंडे यांना अश्लील संदेश पाठवणे आणि कॉल्स करणे या आरोपाखाली एकाला अटक करण्यात आली आहे. महाराष्ट्र नोडल सायबर पोलिसांनी ही कारवाई केली आहे. अमोल काळे असं आरोपीचं नाव असून त्याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. नोडल सायबर पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार निखिल भामरे यांनी तक्रार दाखल केली होती. भामरे हे मुंबईतील नरिमन पॉइंट येथील महाराष्ट्र भाजप कार्यालयात सोशल मीडिया समन्वयक म्हणून काम करतात. आरोपी काळे हा गेल्या काही दिवसांपासून मुंडे यांना कॉल आणि मेसेजद्वारे त्रास देत होता. अखेर भामरे यांनी तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी एफ आय आर नोंदवला आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.